Hello hi friends, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्त राहा आणि स्वस्थ राहा. तर आज आहे 14 ऑगस्ट आणि उद्या आहे 15 ऑगस्ट 2025. तर उद्या 15 ऑगस्ट निमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या मंदिरामध्ये 15 ऑगस्टला दरवर्षी देवीचा वर्धापन दिन असतो. तर त्याची तयारी आता चाललेली आहे मंदिरामध्ये. तर मी तुम्हाला दाखवते तयारी कशी चाललेली आहे. 50वा वर्धापन दिन आहे मंदिराचा. तर उद्याची पूजेची तयारी चाललेली आहे आणि फुलं तर खूप सारी फुलं आणलेली आहेत. 50 ते 60 किलो फुलं आणलेली आहेत आणि फुलांचं डेकोरेशन करणार आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते मंदिरामध्ये काय काय तयारी चाललेली आहे ते. तर हे पहा, हे असं मंडप घातलेलं आहे. मंडप काल घातलेला आहे. इथं सर्व घंटी आणि दिवे धुवून ठेवलेले आहेत. आणि इथे चालली आहे हार विणायची तयारी.
3 बंडल आहे आणि 24.
तर रात्रीचे 8:30 नाही 8:15 वाजलेले आहेत आणि आता इथे डेकोरेशनची तयारी चालू झालेली आहे. सकाळपासून यांनी हार विणून घेतलेले, बघा ते सगळे हार बनवून ठेवलेले आहेत आणि आता हे डेकोरेशन बनवतात. इथे दोरी बांधतायत वरती. हे बघा, आत्ता वाजले रात्रीचे 11:30 वाजून 5 मिनटं झालेले आहेत आणि मंदिरामध्ये सकाळपासून काम चाललेलं आहे. उद्या 15 ऑगस्ट आहे वर्धापन दिनानिमित्त. तर सकाळपासून लोक हार बनवत आहे. अजून कामाची तयारी चाललेली आहे. मंदिरात बघा हार पडलेले आहेत आणि हे वरती डेकोरेशन केलेलं आहे. कळसला लाइटिंग केलेली आहे. बघा किती छान डेकोरेशन केले फुलांचं. इथं खाली भांडी आहेत स्वयंपाकासाठी ठेवलेली आणि इथे सर्वजण काम करतायत आतमध्ये. फ्रेंड्स, तर आज आहे 15 ऑगस्ट आणि तुम्हा सर्वांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सकाळचे वाजले आता 7. मंदिरात कार्यक्रम आहे आज वर्धापन दिन. तर मी आज ही साडी नेसली दिवसभरासाठी. तर हा आहे माझा आजचा लुक. केस विंचरले नाही, थोड्या वेळाने विंचरणार आहे, फक्त आवरलेलं आहे. तर आता चला मी मंदिरात तुम्हाला घेऊन जाते. तर ही आहे मंदिराची सजावट आणि ते चालली आहे स्वयंपाकाची तयारी. आणि आतमध्ये हे बघा, हे असं फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे.
आत्ता मंदिरामध्ये सकाळची आरती झाली आहे. त्यानंतर इथे सत्यनारायणाची पूजेची तयारी चालू आहे. तर पूजा झाली, त्यानंतर 3 वाजलेत, तर 3 वाजता दुसरी आरती होणार आहे, तर त्याची तयारी इथे चालू आहे. आणि त्यानंतर इथे महाप्रसादाला सर्वजण बसणार आहेत.
राजेश घाडगे. वा वा वा, आई साहेबांनी त्यांना अजून देव. आत ही चोरा सर्वच जनाभिमान सोडा गोपिका लागला. छंदया राघवा, छंदया राघ, छंदया राघवा.
आता वाजलेत रात्रीचे 12:30 आणि हे बघा अजून बाहेर जेवण चाललेले आहेत, जेवण करतायत. हे बघा अजून माणसं जेवतायत मंदिरात, साफसफाई करायचं चाललेलं आहे. तर आजची व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.